नमस्कार मंडळी, आज आपण करतोय खमंग खुसखुशीत अशा करंज्या. आजच्या करंज्या आज आपण एअर फ्रायरमध्ये करणार आहे. एअर फ्रायरमध्ये केल्यामुळे त्यांना अतिशय कमी तेल किंवा तूप लागतं आणि झटपट अशा होतात. आणि पाती बघा कशी खुसखुशीत झाली. karanji मी तोडून दाखवली बघा कशी मस्त खुसखुशीत, ओठांनी तोडता येईल ना एवढी मस्त खुसखुशीत पाती झाली आहे. चला सुरुवात करूया. यासाठी घेतला आहे एक वाटी रवा, एक वाटी मैदा घेतला. रवा बारीक रवा घेतलेला आहे. त्यामध्ये घालायचं आहे चिमूटभर मीठ घालायचं आहे, ते छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि आता घालायचं आहे मोहन. तर एक 4 ते 5 चमचे मी तेल कडकडीत गरम करून घेतलं होतं. कडकडीत तेलाचंच मोहन घालायचं आहे आणि त्यानंतर हे मोहन घालून घ्यायचं. मोहन आपण पहिले चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घेऊ कारण खूप गरम आहे. त्यानंतर हाताच्या साहाय्याने व्यवस्थित आपण रवा मैद्याला आपण हे मोहन लावून घेऊया. बघा मोहन व्यवस्थित लागलं असेल ना तर अशी मस्त घट्ट अशी मुठ्ठी जमते. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं, बेताबेताने घालायचं पाणी आणि आपण हे पीठ मळून घेऊया. हे मीठ मळल्यावर झाकून तेलाचा हात लावायचा आणि कमीत कमी अर्ध्या तासासाठी झाकून घ्यायचं. इथे एक मोठी वाटी तीळ घेतले होते. तीळ आपण मस्त मध्यम ते स्लो गॅसवर मस्त चटचट आवाज येईपर्यंत तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजले गेले की थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यावर आपण मिक्सरला चालू बंद करून तीळ बारीक करून घ्यायचे. तीळ बारीक झाले की त्यामध्ये चिरलेला गूळ घालायचा आहे. 2 वेलच्या घालायच्या आहे सोलून आणि हे छानपैकी मिक्सरला आपण फिरवून घेऊया. तर आपलं तिळगुळ म्हणजे याचं सारण तयार झालेलं आहे. आता आपलं जे पीठ होतं ना हे मस्तपैकी पुन्हा तेलाचा पाण्याचा हात लावून व्यवस्थित नरम मळून घ्यायचं. जेवढं छान तुम्ही पीठ मळाल ना तेवढ्या खुसखुशीत तुमची karanji लागते, म्हणजे खुसखुशीत karanji होते. त्यामुळे पीठ अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं. 4 ते 5 मिनटं मस्त तेल पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं. त्यानंतर एक छोटासा उंडा घ्यायचा आणि करंजीची पाती लाटून घ्यायची. करंजीची पाती मी फार जाड लाटत नाही, पातळसरच लाटते, कारण मग त्या करंज्या छान लागतात. खूप मैदा वगैरे लागत नाही त्याला, मग मस्त लागतात. म्हणून काय करायचं, पातळसर मी पात्या लाटून घेतलेल्या आहे. आता पात्या लाटल्यावर आपला जो साचा आहे ना त्याला थोडंसं पीठ लावून घेतलं. त्यामुळे काय होतं, साच्याला karanji चिटकत नाही. तर आपण ते लावून घेतलं. त्यानंतर अशा तऱ्हेने त्यामध्ये सारण भरून घ्यायचं. सारण भरून घेतल्यावर काय करायचं बघा, व्यवस्थित सारण भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कडेला थोडंसं तेलाचा किंवा पाण्याचा हात लावायचा, जेणेकरून आपली karanji आहे ना म्हणजे व्यवस्थित दाबली जाईल, व्यवस्थित एकमेकांना दोन्ही पात्या चिटकतील. तेलामध्ये किंवा तेलात करणार असेल तर तेलामध्ये किंवा एअर फ्रायरमध्ये ती उघडली जाणार नाही. अशा तऱ्हेने आपण करंज्या करून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या करंज्या आपण करून घेऊया. आणि जर तुमच्याकडे साचा नसेल तर काय करायचं, पाती लाटून घ्यायची, पोळपाटावर ठेवायची. त्यानंतर काय करायचं, अशा तऱ्हेने सारण ठेवायचं, बाजूला थोडीसा तेलाचा किंवा दुधाचा किंवा पाण्याचा हात लावायचा, दुसरी पाती त्यावर दाबून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर काय करायचं आहे, काटा घ्यायचा आहे बघा अशा तऱ्हेने ही पाती पण ही पण व्यवस्थित दाबून घ्यायची की ही पण हिचं उलायला नको तेलामध्ये. त्यानंतर अशा तऱ्हेने आपण काय करू, काट्याच्या साहाय्याने त्यावर दाब देऊन घेऊ. काट्याच्या साहाय्याने दाब दिल्यामुळे काय होतं की एक तर दिसायला छान दिसते karanji आणि दुसरी म्हणजे काय होते ती दाबली व्यवस्थित जाते, म्हणजे ती आपली उघडणार नाही एअर फ्रायरमध्ये. आता करंज्या कधी पण केल्यावर काय करायचं, प्रत्येक karanji केली का लगेच ती झाकून कापडाखाली ठेवायची, नाही तर तिची ती म्हणजे karanji जर आपण उघडी ठेवली तर तिची पाती ना ती कडक होते, कारण तिथलं मॉइश्चर निघून जातं. त्यामुळे ते नेहमी झाकून ठेवायचे. आता एअर फ्रायरला तेल लावून घेतलं आहे, त्यानंतर करंज्या घालून ठेवलेल्या आहेत. वरतू आपण काय करायचं आहे, थोडंसं तेला म्हणजे ब्रशच्या साहाय्याने त्याला तेल लावून घ्यायचं. इथे 185 डिग्रीवर मी 7 मिनटं लावलं होतं, परंतु मला 6च मिनटात झाल्या होत्या, कारण मी पात्या पातळ लावल्या. तुम्ही जर जाड लावत असाल तर थोड्याशा 7च्या ऐवजी 8 मिनटंही लावू शकता. आणि बघा मस्त मी उघडल्या, बघा करंजाचा रंग बघा केवढा छान आलेला आहे. मस्त करंजा बेक आपल्या छानपैकी एअर फ्रायर झालेल्या आहे. अतिशय कमी तेलात किंवा तुपात ही रेसिपी होते, चवीला अतिशय छान लागते. ते तिळगुळाच्या केल्या आहे त्यामुळे तुपाचा वापरही कमी आहे आणि खुसखुशीत अशी karanji तयार होते.